संपूर्ण राज्यामध्ये एकाच वेळी ही संगीत कवायत होणार आहे आणि त्या कवायतीमध्ये आपल्या कन्नड तालुक्यामध्ये कन्नड, देवगाव, नागद आणि चिंचोली या चार केंद्रावर तालुक्यामध्ये ही कवायत होत आहे. तर आपल्या या देवगाव रंगारीतील सात शाळा, सात शाळांचे मुख्याध्यापक, सर्व या ठिकाणी मेहनत घेणारे सर्व शिक्षक बंधू भगिनी आणि आपला एक योगायोग आहे की आम्ही देवगाव रंगारी येथे आमच्याकडे प्रांगण उपलब्ध आहे. कारण आमच्या जिल्हाधिकाऱ्यांच्या मीटिंगमध्ये कोणकोणत्या ठिकाणी प्रांगण उपलब्ध होऊ शकतं आणि त्या ठिकाणी सर्व शिक्षक ही कवायत घेऊ शकतात. त्यावेळेला मी आश्वासन दिलं आणि खरोखरच मला अभिमान वाटतो आपल्या सर्वांचा की आपण मी जो शब्द दिलेला आहे आणि तो शब्द खरा ठरवण्यासाठी आपण सर्वजण प्रयत्न करत आहोत. तर ही सामूहिक कवायत आपण सर्व राज्यामध्ये एकाच वेळेस सर्व पाहणार आहोत आणि लिम्का बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये आपली ही कवायत सामील होणार आहे. तरी सर्वांना या कवायतीसाठी खूप खूप शुभेच्छा. आणि लगेच आता या ठिकाणी रंगीत तालीम आपण घेणार आहोत आणि या ठिकाणी रंगीत तालीमसाठी सर्व शाळेतील विद्यार्थी या ठिकाणी आलेले आहेत. तर सर्वांना पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा. कोणीही टाळाटाळ करायचा प्रयत्न करू नका सर्वांनी, कारण हा आपला एक योगायोग समजा की आपला हा कार्यक्रम आपण प्रत्येक शाळेवर दरवर्षी घेतच होतो, कवायत याच्यापेक्षा चांगली घेत होतो, परंतु आता संपूर्ण राज्यामध्ये एकाच वेळी ही संगीतमय राष्ट्रीय गीतांवर आधारित अशी कवायत या ठिकाणी होत आहे आणि आपण सर्वजण या कवायतीचे साक्षीदार आहोत. तर सव्वीस जानेवारीला जी कवायत होणार आहे त्या कवायतीसाठी आपण आज रंगीत तालीम म्हणून या ठिकाणी कवायतीचे सादरीकरण करत आहोत. सर्वांना पुन्हा शुभेच्छा.